नमस्कार मित्रांनो, मी रोहित जाधव स्वागत करतो तुमच्या सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. खरं तर ॲनिव्हर्सरी स्पेशल म्हणून आम्ही या इथे आलो होतो. तर आधीचा जो तुम्ही व्हिडिओ पाहिला, आपण वॉटर स्पोर्ट्स केले होते आणि हा व्हिडिओ वेगळा टाकतोय कारण की या किल्ल्याचं जे आपण आता ज्या गडावरती चाललो आहे, ज्या दुर्गावरती चाललो आहे, याचं महत्त्व थोडंसं वेगळं आहे. सो त्याच्यामुळे हा व्हिडिओ मी थोडासा वेगळा करून टाकतोय. सो आता आपण आहोत Shiroda बीचवरती आणि Shiroda बीचवरून आपण चाललेलो आहोत. Shiroda बीचवरून जर मधून गेलो ना तर जवळ आहे, पण Shiroda बीचवरून आपण जर एक 8 किलोमीटर फिरून जाणार आहोत. जो Yashwantgad किल्ला आहे, यशवंतगड दुर्ग. सो आपण यशवंतगड दुर्ग एक्सप्लोअर करूया, कारण की एवढा लांब आलो आहे आणि किल्ला दुर्ग म्हटलं तर बाई आमच्या अंगामध्ये असं रक्त सळसळतं. सो त्यासाठी 1 तास का होईना मी थोडासा काढला आहे आणि पटकन जाऊन, कारण की इथून आपल्याला परत घरी जायचं आहे. जवळपास 3 तासाची रनिंग आहे. मग अंधार होण्याच्या आतमध्ये आपल्याला आंबोली घाट क्रॉस करून पुढे कोल्हापुरात जायचं आहे. सो माझ्यासोबत काजल आहे, जशी लास्ट ब्लॉगमध्ये होती. <laughs> आणि ॲनिव्हर्सरी स्पेशल व्हिडिओचा आम्ही सेलिब्रेशन आहे, ते सेलिब्रेशन आम्ही अजून केलेलं नाही आहे, बट हां तुम्ही आदल्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, कारण की तो व्हिडिओ मी त्याला जॉईन केला आणि हा किल्ल्याचा व्हिडिओ थोडासा वेगळा ठेवला आहे. तो हा जो रस्ता आहे पुढे 4 किलोमीटरवरती तेरेखोल किल्ला आहे आणि या इथून आपल्याला राईट मारल्यावरती जे Redicha ganpati आहे, सो त्या दिशेने हा रस्ता जातो. सो आपण आता लेफ्ट घेतला आहे, समोर रेडीचं ज्या गणपतीचं मंदिर आहे, तर आपण पहिलं गणपतीचं दर्शन घेऊया आणि तिथून मग आपण परत मागे येऊन यशवंतगडावरती जाऊया. जवळपास 2 किलोमीटर आहे मधल्या फाट्यापासून. घाबरतेस काय? मारणार नाही काय?
आता जस्ट मंदिरातून आलो आणि इतका भयानक गरमी आणि उष्णतेची लाट आहे. आणि काही दिवसापूर्वीच म्हणजे हवामान खात्याने सांगितलं की उष्णतेची लाट येणार आहे, तर त्यामुळे मग त्या तिथे काही जास्त बोलता आलं नाही. तर या मंदिराबद्दल जर एक थोडक्यात माहिती असेल तर जे कांबळी नावाचे गृहस्थ होते त्यांना स्वप्नामध्ये गणपती आले आणि त्यांनी सांगितले की या या ठिकाणी येऊन तुम्ही खोदा. आणि त्या ठिकाणी 1-1.25 महिना खोदल्याच्या नंतर उंदीर मामांचे दर्शन झाले आणि त्यानंतर मग पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामधून किंवा Malvan आतून जे लोकं या इथे येऊन दर्शनाची रांग लागली. तर इतिहासकारांच्या मते बोलतात की जवळपास ही मूर्ती पांडवकालीन आहे. तर आता कितपत खरा इतिहास माहिती नाही, पण त्या तिथे दिशा फलकावरती माहिती फलकावरती ती माहिती दिलेली. सो आता आपण जाऊया पुढे. आणि येऊन पहिलं मी AC लावली कारण की भयानक अशी गरमी आहे. आता अजून किल्ल्यावरती एक तासभर जाईल आपल्याला. सो बघूया तिथे थोडासा थंडावा असावा. Let's see. So आता आपण येऊन पोचलेलो आहोत यशवंतगडाच्या प्रवेशद्वाराजवळ आणि या इथून माझ्या मागे खाली रस्ता बघितला तो जातो रेडीचा जो Beach आहे किंवा चौपाटी आहे तिथे. आणि या इथे जसं आपण प्रवेश करतो तर एक माहिती फलक आहे किल्ल्याचा, म्हणजे एक नकाशा छोटेखानी. तर या इथे हे अशी माहिती फलक लावलेली आहे जी काजल आता आपल्याला वाचून दाखवते.
इसवी सन 610 ते 611मध्ये चालुक्य राजा स्वामी राजाने रेडी हे प्रमुख व्यापारी केंद्र होते. त्यावेळी हा किल्ला बांधण्यात आला असावा. किल्ल्याचा ज्ञान इतिहास विजापूरचा आदिलशहापासून सुरू चालू होतो. आदिलशहाकडून या किल्ल्याचा ताबा वाडीच्या सावंतांकडे गेला. त्यांच्याकडून शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकला. त्याची दुरुस्ती करून हा किल्ला मजबूत बनवला. 1817मध्ये पोर्तुगीजांनी केलेल्या हल्ल्यात त्यांनी फोंड सावंताकडून हार पत्करावी लागली.
आणि हे सौजन्य आहे शिवराज्य मंच कागल कोल्हापूर. बऱ्याचशा गडकिल्ल्यांवरती मी अशा प्रकारचे दरवाजे दाखवलेले आहेत. हा या इथे हा बुरुज आहे, या इथे हा बुरुज आहे. म्हणजे जे समुद्रातून किंवा आजूबाजूच्या परिसरातून या इथे हल्ला करायला येतात त्यावेळेला गडाचा प्रवेशद्वार पटकन दृष्टिक्षेपात पडू नये म्हणून हे अशा प्रकारे दोन बुरुज पुढे आहेत. आणि हा असा किल्ल्याचा या गडाचा महादरवाजा किंवा दरवाजा जो प्रवेशद्वार आहे तो असा आहे. या इथे सुद्धा असा दरवाजा असावा आणि या इथून या बुरुजावरती जाण्यासाठी पायऱ्या आहेत. हा बुरुज आणि या इथून जर कोण प्रवेश करत असेल तर या इथून लक्ष ठेवू शकतो. आणि या इथे अशी जी खास दिलेली आहे ही समुद्रातून जे चाचे येतात किंवा परकीय आक्रमण आहेत त्यांच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी. त्या तिथे समोर बंदर आहे. सो या इथून त्या व्यापारी बंदरावरती मेन प्रामुख्याने लक्ष ठेवू शकत होतो. तर या इथे ही जी तटबंदी दिसते आपल्याला, ही तटबंदी आणि घराचा प्रवेशद्वार आणि ज्या पायऱ्या होत्या आपण वरती बुरुजावरती गेलो, बुरुजाची तटबंदी ही पूर्णपणे जांभा खडकाने केलेली आहे.
आपण भुदरगडचा किल्ला जो पाहिला होता, भुदरगडचा किल्ला, भुदरगडचा पूर्ण किल्ला या जांभा खडकानेच बनवलेला आहे आणि एवढे वर्षानुवर्ष हा खडक, ही तटबंदी या किल्ल्यांचे, या गडकिल्ल्यांचे संरक्षण करतात. आता मे महिना असल्यामुळे मस्तपैकी असे आंबे आपल्याला मिळालेत. हे आंब्याचं झाड हे बायकोला देतो, बायको खुश होईल.
<laughs> फार गरम होत आहे, ते खायची इच्छा पण नाही होत आहे, गरमी खूप आहे.
तर या इथून ज्या प्रवेशद्वारातून आपण आत आल्यानंतर हा समोर अजून एक प्रवेशद्वार आहे आणि या इथं बघू शकता अशा देवळ्या केलेल्या आहेत काहीतरी देवाबत्तीच्या सोयीसाठी. आणि या इथे सुद्धा हा दरवाजा नाही आहे, बघू शकता. मला वाटतं या इथे असे लाकडी ओंडके टाकून हे असे दरवाजे या इथे बसवले असतील. हे बघा या इथे, इथे मला वाटतं सैनिकांना थोडंसं आराम करण्यासाठी वगैरे ही अशी जागा आईस्पेस बनवलेली आहे. आणि वरती आल्यानंतर उजव्या हाताला हे असं खंदक खोदलेलं आहे, जेणेकरून जरी मेन मूळ प्रवेशद्वारातून आतमध्ये आलं तरी या इथून वरती किल्ल्यामध्ये प्रवेश ना करता यावा त्यासाठी. आजचं तापमान जवळपास 38-40 डिग्रीच्या आसपास आहे. बघू शकता अक्षरशः घामाच्या धारा आणि हे ऊन ना याची गरमी सहन होत नाही आहे. आणि अशाही गरमीमध्ये आम्ही आलो आहोत गडकिल्ले भटकंतीसाठी. या खंदकापासून या बुरुजाची उंची या इथे आल्यानंतरच कळते किती भव्य असे हे बुरुज आहेत. पहिला, दुसरा, तिसऱ्या दरवाजामध्ये आपण आलो आणि या इथे सुद्धा असं सैनिकांना बसण्यासाठी आणि त्यात इथे एक खिडकी आहे आणि या इथे अशी देवळी केलेली आहे दिवाबत्तीच्या सोयीसाठी. आता आपण आहोत या चौथ्या दरवाजाजवळ आणि या दरवाजाची एक खासियत अशी आहे की या इथे हा जो दिसतोय मार्ग हा आहे दिंडी मार्ग. या माझ्यासोबत. सो या इथून सुद्धा हे असं प्रवेशद्वाराच्या आतमध्ये हा दिंडी दरवाजा येतो, बघू शकता. या दरवाजाची खासियत आहे की हा दिंडी मार्ग आहे, म्हणजे कोणीसुद्धा जे प्रमुख पाहुणे असतील किंवा गडावरती जे मेन कोण येणार असेल तर त्यांना त्या वाटेने घेऊन येतात.
या इथे मला वाटतं या काहीतरी खोल्या असतील समोर आणि इथे काहीतरी सदर किंवा या इथे थोडासा स्पेस जागा आहे आणि या इथे सुद्धा मोकळ्या जागा खोल्या असाव्या. एक्झॅक्ट काय आहे हे माहिती नाही आहे. आणि हा मला वाटते बालेकिल्ल्यामध्ये जाण्यासाठीचा दरवाजा असेल. त्याची अवस्था बघू शकता, हे पिंपळाच्या झाडांनी पूर्ण कव्हर केले. जर याच्यावरती लक्ष नाही ठेवलं तर पुढच्या पिढीला, त्या तिथे पण बुरुज बघा तो ढासळलेला आहे. तर आपण आपल्या पुढच्या पिढीला दाखवणार काय जरी अशा प्रकारे ढासळत राहिले, हे अशा प्रकारे झाडं वाढत राहिली तर. पन्हाळगडावरती 4 दरवाजा आहे, तर त्या 4 दरवाजाची जशी रचना आहे तशा प्रकारे काही याची रचना आहे. कारण की त्या दरवाजातनं आत आलो की हा दरवाजा, हा दरवाजातनं आत आलो की हा जो मधला मोठा बोलतात ना एक परिसर, आणि तिथून आतमध्ये आल्यानंतर हा एक दरवाजा. आणि या इथे सुद्धा हे असे आराम करण्यासाठी मला वाटतं या खोल्या असतील किंवा आराम या इथे सैनिक मावळे करत असतील. या दगडांमध्ये गारवा वाटतोय ना,
हो, थंड वाटतंय पण फार उष्णता आहे.
म्हणजे हे जे वरचं जे छप्पर दिसतंय इथून बाहेर पडलं ना की खूप अशी उष्णता जाणवते. आणि या इथून आपण आता खालून वरती आलो, या इथं पण बरंच उष्ण आहे, पण या बोलतात ना या प्रवेशद्वारामध्ये हवासुद्धा येते आणि दगडांमुळे या थंडावा आहे. म्हणजे 4 ते 5 डिग्री टेम्परेचर आतमधलं कमी आहे. ही खासियत आहे गड किल्ल्याची. या प्रवेशद्वारातून वरती आल्यानंतर उजव्या हाताला ही अशी वरती वाट जाते, ही वरती जाते तटबंदीवरती. आणि वरतून आता तुम्हाला मी नजारा दाखवतो या तटबंदीवरून, कारण की या किल्ल्याच्या सर्वात उंच तटबंद्या याच आहेत. सो मगाशी मी तुम्हाला जसं दाखवलो, या प्रवेशद्वारातून आपण वरती आलो, हा दरवाजा, आणि इथून या दरवाजातून आपण आता वरती आलो. आणि या इथे समोर बघू शकता, समोर हा जो रेडीची चौपाटी आहे ही दिसते. आणि हे प्रमुख व्यापारी केंद्र होतं, त्यामुळे या किल्ल्याची किंवा या गडाची निर्मिती या इथे केली गेली. या किल्ल्याची ही अशी दयनीय अवस्था खरं तर बघवतच नाही आहे. या इथे बघू शकता, ही तटबंदी पूर्णपणे खाली ढासळलेली आहे, खाली त्याचे दगड जमा करून ठेवलेले आहेत. हे आणखीन एक असा बुरुज आहे, या इथे प्रवेशद्वारावरती लक्ष ठेवण्यासाठी आणि सभोवतालच्या परिसरावरती इथून या इथून आणि या इथे.
त्या तिथे समोर माडाची झाडं आहेत पूर्ण. तर काजलने काय काय जमा करून आणलं, आंबे आणि जांभूळ.
जांभूळ आमच्या गावी फार असतात जांभूळ.
हे समोर आहे जांभळाचं झाड आहे आणि हे आंब्याचं झाड आहे. पण आता बघा ना, ह्या इथे सपोर्ट दिलेलं आहे. या इथे एक महादेवाचं मंदिर आहे, आतमध्ये पिंड नाही आहे, पण याची रचना बघू शकता कशा प्रकारे चिरा किंवा जो जांभा खडक आहे तो कशा प्रकारे त्यांनी वरती छताला वापरलेला आहे. गडाची ही जी वास्तू आहे, आपण बऱ्याचशा पोर्तुगीज किल्ल्यांवरती किंवा आपण या इथे Malvan मध्ये किंवा Vengurla या भागामध्ये जेवढे पण डच वकार पाहिल्या किंवा जे किल्ले पाहिले, जेव्हा गड पाहिले, ते त्यांची बांधकामं जवळपास हे बालेकिल्ल्याची सारखीच वाटतात. हा प्रवेशद्वार आहे बालेकिल्ल्यातला. ओके, असं बोलतात की हा 3 मजली होता. त्या तिथे जे गॅप दिसतात तिथून असे लाकडी ओंडके टाकून वरती एकावर एक असे 3 मजले होते वरती. हे बघू शकता वरती पिंपळाचं झाड अक्षरशः आता या किल्ल्याला गिळंकृत करायला लागले. आता आपण बालेकिल्ल्यामध्ये येऊन पोहोचलेलो आहोत आणि हा किल्ला ना खरंच खूप सुंदर आहे. काजलला सुद्धा तो किल्ला खूप आवडला. पण मी इमॅजिन करतोय की त्या काळामध्ये जर ह्या किल्ल्याला जर रिडेव्हलप केलं आपण तर त्या काळामध्ये किल्ला किती सुंदर दिसत असेल. म्हणजे ही जांभा खडक आहे, आता हे जवळपास काळे पडलेत, ती एकदम अशी लाल लाल असतील आणि खूप सुंदर असेल इथलं जे वातावरण. मला वाटतं ही एक सदर असावी. तर या इथे बराच असा मोठा परिसर आहे आणि या इथे मागे बघू शकता या अशा खोल्या आहेत, छोट्या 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 अशा, ज्या पूर्ण मला वाटतं सदरच असावी. या सदरेच्या बाजूला या सगळ्या छोट्या छोट्या खोल्या आहेत आणि त्या तिथे समोर बघू शकता हे असं ढासळलेलं आहे, हा पूर्ण जांभा खडक. तर आता आपण बालेकिल्ल्यातून खाली उतरतोय आणि खाली जाऊन आपण भन्नाट असे ड्रोन शॉट, जे गरुडाचे शॉट्स आहेत ते घेऊया आणि खाली बीचवरती जाऊया, जो Redicha Beach आहे तो.
सो आता आपण हा गड उतरण्यास सुरुवात केलेली आहे. या गडाची माहिती मगाशी माहिती फलकावरनं काजलनी एक संक्षिप्त स्वरूपात तुम्हाला सांगितली, पण बोलतात ना की एक जे रेडीचं जे व्यापारी बंदर होतं इसवी सन 610 ते 611च्या काळामध्ये, त्यावेळेला चालुक्य राजांनी या गडाची निर्मिती केली, कारण की त्या व्यापारी मार्गावरती नजर ठेवण्यासाठी. आणि आताही आपण बघू शकतो की समुद्रकिनारा बाजूला आहे, या इथे एक प्रमुख व्यापारी मार्ग आहे. सो त्यावरती लक्ष ठेवण्यासाठी प्रामुख्याने याची बोलतात ना की बांधणी करण्यात आली आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी ते वैशिष्ट्य जाणलं आणि हा किल्ला जिंकून घेतला. तर या इथून खाली आल्यानंतर उजव्या बाजूला खाली ही समोर समुद्र किनारा आहे, चौपाटी रेड्डी. पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत या रेड्डीच्या चौपाटीवरती. आणि जर तुम्हाला खरंच एकांत हवा असेल ना तर तुम्ही या ठिकाणी नक्की या, कारण की गोवा वगैरे ठीक आहे, पण त्या तिथे बरेचसा क्राऊडेड प्लेस आहे, पण या इथे थोडंसं क्राऊड कमी आहे आणि हे Maharashtra तले शेवटचे बीचेस आहेत आणि हे नीट आणि क्लीन आहेत, तर या इथे तुम्ही येऊ शकता. पण या इथे येण्यासाठी तुम्हाला पर्सनल व्हेकल किंवा तुम्ही रेंटवरती व्हेकल घ्या, कारण की थोडेसे बीचेस लांब लांब आहेत, 18-20 18-20 किलोमीटरच्या रेंजमध्ये. आणि विश्वास ठेवा, फॉरेनर्ससुद्धा या इथे येतात शांतता अनुभवण्यासाठी, कारण की बघा ना बीचवरती कोणच नाही आहे, पूर्ण खाली आहे, त्या तिथे थोडेसे फॉरेनर्स आहेत. सो जर ते येऊ शकतात शांततेसाठी तर आपणही येऊ शकतो या इथे. फक्त एवढेच आहे की कचरा करू नका या इथे येऊन. इथे बघू शकता काही लोकांनी, मूर्ख लोकांनी प्लॅस्टिकच्या बॉटल्स वगैरे टाकलेले आहेत. पण ठीक आहे, आपण थोडेसा कचरा इथून घेऊन जाऊया आणि मागे एक कचरापेटी आहे, त्या कचरापेटीमध्ये टाकूया. पण या इथे खरं सांगतोय, वरती जरा गडावरती गरम होत होतं, पण इथे थोडं हवा थंड आहे. आणि आता आपण निघालेलो आहोत घरी, काजल थांबले गाडीमध्येच. तो लवकरच भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद, जय शिवराय.